होळीचा सण म्हणजे डोळ्यासमोर उभे राहते ते चित्र कोकणातल्या शिमगो उत्सवाचे. राज्यभरात ठिकठिकाणी होळी आणि धुळवडीचा सण साजरा होत आहे. लोकनिर्धार चॅनलचे प्रेक्षकांनी पाठवलेल्या होळी सण त्यांच्या गावात कसा साजरा केला जातो ते पाहूयात. वेदांत प्रकाश डोंगरे यांनी Ratnagiri जिल्ह्यातील लांजा तालुक्यातील एक गाव मावळतवाडील गवाणे या गावातील शिमगो उत्सवाची दृश्ये आपल्या चॅनलला पाठवली आहेत. पाहूयात कसा साजरा केला जातो गवाणे गावातील शिमगो उत्सव. श्रीदेव राघोबा गवाणे गावातील हे ग्रामदैवत. पूर्वपार चालत आलेल्या परंपरेनुसार शिमगो उत्सवाची तयारी केली जाते. संपूर्ण गावात एकंदरीत 5 वाड्या आहेत. श्रीदेव राघोबा ग्रामदैवताची पालखी दरवर्षी गावच्या प्रत्येक घरात येते. मोठ्या भक्तिभावाने पार पडणारा हा होळी सण गुढीपाडव्यापर्यंत चालू असतो. ह्यात सर्व मानकरी गावकरी होळी सणात सहभागी होतात. चला तर एक नजर टाकूयात गवाणे गावातील शिमगोत्सव.